नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडे यांचा राजीनामा होताच मनोज जरांगे यांनी केले आवाहन. मुंडेंनी एक नंबरच्या आरोपीच्या पापात सहभागी व्हावं, मी गुन्ह्यात आहे असं मुंडेंनी सांगावं. एक नंबरच्या आरोपींनीही मुंडेंचं नाव घ्यावं, त्यांच्या कुटुंबियांनीही सांगावं. जेवढे खून झाले ते मुंडेंसाठीच केलं. मुंडेंनीच आरोपीला गायब केलं. चार्जशीट झाल्यावर राजीनामा दिला असं त्यांना आमदारपदीही ठेवू नये असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. हे सर्व माजले आहेत. त्यांच्या तोंडाला कितीही हात घाला, हात कोरडाच होईल. रस्त्यावरून जाताना लोकांना कट मारतात, कुणाचा प्लॉट बळकावतात, इतका माज आहे. पोलीसही त्यांना अभय देतात. ही टोळी संपुष्टात येणार आहे. यांची लंका पाण्यात बुडणार आहे. मगरुरीमुळे यांचा कार्यक्रमच होणार आहे. आजही राजीनामा देताना मगरुरी दाखवली, आजाराचं कारण दाखवलं, त्यांनाही खुनाचा पश्चाताप नाही. जे आरोपी हसत होते त्यांना खून करताना तसंच हे हसत होते. मराठ्यांनी आता यांना पाणी सुद्धा द्यायचं नाही, एवढं कट्टर वागायचंय. गप्प राहायचं नाही, खाली मान घालून जगू नका. यांना जशाच तसं उत्तर द्या असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय.
त्याच्यावरच झाला पाहिजे म्हणतो ना मी, तेवच आहे, त्यालाच पैसे पाहिजे होते. हे बाकीच्यांना पैसे खंडण्या खुनं करायला लावले, पैसे त्याला पाहिजे होते. तो म्हणला ना चष्मा घालून मीडियाच्या समोर धन्या, तो म्हणला ना हाय तर हाय मा आई, हा मग काय हाय हाय तो मा आई. म्हणजे खेड्यात भांडणं खेळत आहेत बांधावून त्याच्याहून आणि म्हणतात हा मॅच फोडा, काय करत तुला, हा हाय हाय मा आई. इतका माजूर बोलत होता ना तो. काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेबाला आणखीन? नुसती कमेंट टाकली फेसबुकवर एखाद्यानी तर त्याला वर्ष वर्ष जेल भोगायला लावले, वर्ष वर्ष. तर याने यालाच पैसे पाहिजे होते. ह्याच्यावर 302चा गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे. आमदार केला, मंत्रिपदाला लात मारायला पाहिजे. धन्य मुंडे स्वतः त्याच्यावर खास संस्कार असतील तर तू किती चिटकून राह त्याला. अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पापाचे धनी होऊ नका. याला लात मारून बाहेर काढा, याला जेलात टाका. मस्त लय मोठे सांभाळायला, याला सांभाळून काय करता? तुम्हाला सांगतो, तळपायाच्या आग मस्तकात जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला तर एकदा फोटो बघा आणि बोला. एकदा फक्त फोटो बघा, तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल? तुम्ही नाही केलं, आम्ही समर्थ आहेत एवढं बी लक्षात ठेवा. तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपितो बघा त्यांची. आता त्यांना नुसतं वाटा जमाना मराठ्याच्या आहेतच किती रे तुम्ही, तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा आहेच ना धिंगाणाच व्हावा म्हणून धन्या मुंडेच्या टोळीचा तुम्हाला गल्ल्यात गाठू गाठू कुत्रं हागल्यासारखं हाणते. हा आहेतच किती तुम्ही, तुम्ही पुरणारच नाहीत. नका भानगडीत पडू. मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या भानगडीत पडू नका. एखादं गाव तुमचं आहे, आसपासचे आमचे आहेत, एखादा तालुका तुमचा आहे, जिल्हा आमचा आहे. एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल, राज्यात आम्ही आहेत. हलवून सुद्धा देणार नाहीत हलवून. टोळीचं समर्थन करता काय? हरामखोरा हो, हरामखोरा हो. संतोष भाईच्या तोंडात मुत्ता, क्रूर मारता आणि हसता. हा कुठं पैदाशी काढल्या असल्या या, कुठं काढल्या? सुट्टी नाही, सुट्टी नाही. इथून पुढं तुम्ही नुसतं आता वाटा जा. आता आमचा मोर्चा तुमच्याकडे वळाला. अहो, इतके नालायक वृत्तीचे लोक आहेत ते. आमच्या मराठ्याच्या आंदोलनात जर मराठ्याचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात, त्याला मागून सपोर्ट करतात, मागून सपोर्ट करतात. हे पायदाशी ही टोळी धन्या मुंड्याची अवलाद मागून सपोर्ट करते. आणि आमच्याही लोकांना वाटतं आम्हाला सपोर्ट आहे. जरा वाचा, आपल्या आपल्यात फूट पाडते. तुमचं मग काय संत तोंडात हाणारे. ह्या हरामखोराच्या नका नादी लागू. हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलट येईल. माझा शब्द लक्षात ठेवा. हो, इतकी माजुरडी पैदाशी आणि तुम्ही तरी बी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल, माझ्या विरोधात बोलाल. आंदोलन बंद एकदा संपलं, तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार. ही शब्द माझ्या ध्यानात ठेवा. आता बॉम्बला काय बॉम्बलाचं ती पण धन्या किडे पडून मरणार तुम्ही सगळे माजुरडी टोळीतोय.